आज आपल्या रुपीनगर तळवडे भागातील एक सामाजिक कार्यकर्ते, तुमच्या सगळ्यांचा जीवाभावाचा मित्र आणि कायम समाजामध्ये हिरिरीने भाग घेणारा, कुठल्याही अडचणींना कोणत्याही अधिकाऱ्याशी प्रेमाने, हुज्जतीने व कोणत्याही प्रकारे तुमचं काम मार्गी लावण्यासाठी सतत अहोरात्र महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, युवा मित्रांसाठी प्रयत्न करणाऱ्या आपल्या संदीप भाऊ जाधव यांचा आज जन्मदिवस आहे. त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्ते, महिला भगिनी तसेच युवा मित्र बऱ्यापैकी म्हणजे हे 100 म्हणजे हे लाखोच्या संख्येने उभे आहेत त्याच्या पाठीशी आशीर्वाद देण्यासाठी. तर आज हा त्यांचा वाढदिवस साजरा हा त्यांच्या वडिलांचं काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालं, त्यामुळे त्यांनी असं जाहीर केलं काल की आज मी वाढदिवस त्यांचा साजरा करणार नाही, पण त्यांचा सामाजिक क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करण्याची त्यांची जी उमंग आहे ती कधी कमी पडली नाही. त्यांनी आज ठरवलं की आजचा वाढदिवस हा कुठल्या तरी चांगल्या प्रेरणा घेऊन कुठेतरी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्यांच्यावरती या आई वडिलांचे छत्र, वडिलांचे छत्र त्यांच्यावरती निघून गेले, पण तुमच्या सर्वांच्या रूपाने आज त्यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही असंख्य आणि बहुसंख्य अशा या जमावाने उभं राहून तुम्ही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी संदीप भाऊंतर्फे तुमचं सहर्ष स्वागत आणि आभार व्यक्त करतो. त्यांचा संदीप भाऊंना मी आता म्हणजे गेली ते 5 ते 7, 8, 10 वर्ष झाले समाजात काम करतात ते. खरंच त्यांचं काम असं बोलण्यासारखं नाहीये की ते काम असं करतं की एका मिनिटात फोन केला तर दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला लगेच रिप्लाय येतो. तुमच्या प्रभागात लाईट जाऊ दे, आता हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, पण वाढदिवसाचा कार्यक्रम असल्या कारण वाढदिवसाला त्यांनी आतापर्यंत त्यांच्या आयुष्यात काय चांगली कामं केली ते सांगण्याचा योग्य हा की कुणाला माहित नसतं की हे कशा पद्धतीने काम करतात. त्यांच्याकडे अपंगांचं, वयोवृद्ध माणसांचं, युवा मित्रांचं, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी प्रयत्न करतात ते. तर माझ्या रुपीनगर भागातील सर्व नागरिकांच्या आणि युवा मित्रांच्या तर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या असंख्य अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
आणि मी शिवसेनेचे शहर संघटक रावसाहेब थोरात यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
हिंदवी स्वराज्य संस्थापक विश्ववंदिता श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भारतभूमीतील, या महाराष्ट्र राज्यातील पिंपरी चिंचवड शहरातील आज आपल्या तरोळे रुपीनगर भागामध्ये तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, सर्वांना परिचित असलेलं एक युवा नेतृत्व संदीप भाऊ जाधव त्यांचा आज 47वा वाढदिवस या ठिकाणी आपण सगळेजण साजरे करतात. त्यांच्या आता अमोलदादांनी सांगितलं की काही महिन्यापूर्वी त्यांच्या घरामध्ये दुःखद वडिलांचं निधन झालं, त्यामुळे त्यांनी वाढदिवस साजरा न करण्याचं ठरवलं होतं. परंतु तुमचं सर्वांचं प्रेम आणि सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून, तोही ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हार अर्पण करून त्यांनी आज आपल्या जीवनाची, म्हणजे पुढील वर्षाच्या जीवनाची, त्यांच्या वाढदिवसाच्या जन्मदिनानंतरच्या पुढील दिवसाची सुरुवात त्यांनी आज केली आहे. आज त्यांच्याबद्दल बोलायचं अमोलदादांनी भरपूर बोललेलं आहे, परंतु एक खरी पावती म्हणजे तुम्ही सर्व लोकांची उपस्थिती. कारण आजकालचे जे तरुण आहेत त्यांच्या मागे मोठमोठ्याने बुलेटचे हॉर्न वाजवणारे, कर्कश आवाजामध्ये ओरडणारे किंवा केक घेऊन गालावरती, तोंडावरती, संपूर्ण शर्टवरती, ड्रेसवरती लावणारे तरुणांचा वर्ग अशा कार्यकर्त्यांच्या मागे असतो. पण हे एक दुर्मिळ चित्र आज पाहायला भेटते की आपण सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक या तरुणाच्या मागे उभे आहात. म्हणजे खरोखर हे कौतुकास्पद असं हे व्यक्तिमत्व संदीप दादा जाधव या ठिकाणी 100% आहेत. त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवा अशी मी आपल्याला विनंती. आज आपले संजय गांधी निराधार योजना असेल, सावंबा योजना असेल, हे ज्यांना खरोखर पैशांची गरज आहे, जे निराधार आहेत, त्यांना सांभाळणारा कोण नाही, अशा लोकांना पैसे द्यायला पाहिजे, ते पैसे सरकारकडे नाही, परंतु अशा लोकांना यांनी त्यांच्या पद्धतीने आपल्या जेवढे जमेल तेवढ्या लोकांना पेन्शन चालू करून दिले आहे. खूप उपक्रम त्यांनी केले आहेत. म्हणजे पाण्याचा आता बघितलं, सकाळपासून पाण्याचा काल जे काही ठिकाणी काम चालू आहे त्याचे पण मेसेज ते सर्वांना फॉरवर्ड करतात की आज पाणी चालू होणार आहे, किती वाजता होणार आहे, त्याचं पण त्यांचं कंट्रोल चालू आहे. असं या आपल्या भागातील एका चांगल्या तरुण आणि तडफदार आणि खरोखर उगवत्या सूर्याला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यायला या ठिकाणी उपस्थित आपली आहे. मी माझ्या व्यक्तिशः थोरात परिवारातर्फे तसंच पिंपरी चिंचवड शहर शिवसेनेतर्फे संदीप भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना शिवनेरीची दिव्यता आणि रायगडाची भव्यता तसेच विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी तेवत राहू ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आपल्या सर्वांचे लाडके सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ जाधव यांचा वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत. एक भान समाजाचं काहीतरी देणं लागतो या वृत्तीने त्यांनी आज ज्येष्ठ नागरिक, आज अपंग मुलं, अपंग, अंधत्व यांना मदत, खरोखर मदत करण्यासाठी आज वेदपाठक असतील त्यांना दरवर्षीप्रमाणे कॅलेंडरचं वाटप हे त्यांच्याकडनं एक समाज म्हणजे वडील पण एक ज्येष्ठ नागरिक होते आणि ज्येष्ठ नागरिकांबरोबर राहायचे आणि त्यांचं निधन झाल्यानंतर एक संस्कृती म्हणून त्यांनी आपलं समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून प्रत्येक ठिकाणी ते कामात अति तत्परतेने हजर असतात. आणि या आमच्या संदीप भाऊंना आज आपण पालिकेसाठी कुठेतरी समाजाचे सगळे पुढारी झोपलेले आहेत. कुठेही 5 वर्षानंतर आपल्याला या संदीप भाऊशिवाय कोणी आपल्याला दिसले नाही. संदीप भाऊ सगळे या प्रभागाचे सगळे काम करतायत, सगळ्यांच्या अडीअडचणी सोडत आहेत, व्यक्तिमत्व आहे. तर आपण खरोखर सगळ्यांनी आपण सर्वजण जमलो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी माझ्या वतीने शिरीषभाऊ उत्तेकर भाजपाच्या वतीने तसेच आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो.
रिस्पेक्ट देतो. तर साहेबांना मी ओळखून 4 दिवस झाले. मी त्यांना असंच प्रॉब्लेम सांगितलं की साहेब, माझी दिव्यांगांची पेन्शन जे आहे मी अजून चालू केलेली नाही, कारण मी कराडचा आहे, सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात असल्यामुळं माझे सगळं कागदपत्र तिकडचे आहेत, तिकडं काही माझी ओळख वगैरे नाही. आत्ता कागदपत्र इथे झालेले आहेत. साहेब म्हणले करून देतो, काही काम नाही. मी साहेब चौकात राहतो, मी साहेबांचा मतदार नाही आहे, मी तिकडचा आहे. त्यांना काही देणं घेणं नव्हतं माझ्याशी, फक्त एक माणुसकी माणुसकी म्हणून कसं जगावं याचं आदर्श उदाहरण म्हणजे साहेब आहे. तर त्यांनी फटकन फोन लावून या ठिकाणी हिवरडे साहेबांना फोन करून ओळख करून दिली आणि माझं काम जवळजवळ झाले, 99% काम झालेलं आहे. सांगायचा उद्देश असा, जर एका अनोळखी माणसासाठी साहेब एवढे धावतायत, तुम्ही तर त्यांचे मतदार आहात, त्यांच्या घरातली माणसं आहात, तुमच्यासाठी ते रात्रंदिवस धावणार, त्यांच्या पाठीमागं त्यांचं कौतुक करताना लोकांना लोक कंटाळत नाही. हा माझा अनुभव आहे. पाठीमागं समोर कुणीही कौतुक करतो त्याला अर्थ नाही, पाठीमागं त्यांचं कौतुक करते. इतकं मोठी त्यांचे रिव्ह्यूज आहेत, त्यांचं फॅन फॉलोअर्स आहेत की अफाट मोठं व्यक्तिमत्व आहे. आता सध्या नगरसेवक पद हे त्यांच्यासाठी छोटं आहे, ते भविष्यात खूप मोठ्या पदाचे दावेदार आहे. आणि मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की आदरणीय साहेब, तुमची दिन दुगुणा आणि रात चौगुणा प्रगती हो आणि तुमची जी इच्छा आहे मनात ती सर्व पूर्ण हो, हीच आई तुळजाभवानी माता चरणी सर्व प्रार्थना करतो.
सर्व उपस्थित राहिले. संदीप भाऊंना शुभेच्छा व्यक्त केल्या. पण संदीप भाऊच्या मनात काय आहे की बाबा तुम्ही सर्व उपस्थित राहिलेत, त्याच्या घरामध्ये त्यांच्या वडिलांचं देहावसान झालं, त्याच्यानंतर पण तो कार्यरत राहिलाय. पण आपण त्याच्या मनातल्या शुभेच्छा म्हणजे त्याला ज्या आपण शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल शुभेच्छा दिल्याबद्दल मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सर्व आलेल्या माता भगिनींचं, ज्येष्ठ नागरिकांचं, युवा मित्रांचं आभार व्यक्त करावं.
प्रथमतः महाराजांच्या पाया पडून मी सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. सर्वांना माझा नमस्कार. आज 20 नोव्हेंबर माझा वाढदिवस असतो आणि गेल्या काही महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचं दुःखद निधन झालं होतं. सर्वांनी माझ्या अगोदरच्या माझ्या सर्व सहकारी मित्रांनी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला पण सर्वांना माहिती होतं. वाढदिवस करायचा नव्हता, पण एक परंपरा म्हणजे गेल्या 14 वर्षापूर्वी आपल्या ज्ञानदीपचे दांडे सरांच्या माध्यमातून एक संकल्पना सुचली होती की आमचा मित्र प्रसाद वेद पाठक, सर्व त्याला बाळू म्हणून ओळखतात, बाळासाहेब म्हणून ओळखतात आणि अतिशय हरहुन्नरी माणूस, म्हणजे कुणाकडे हात पसरत नाही, जे काय आहे ते स्वबळावरती एकटा राहतो आणि स्वबळावरती जगतो. त्याला त्यावेळेस सुचलं होतं की काय उद्योग करून द्यायचा. आता तो दिव्यांग असल्यामुळे, दिसत नसल्यामुळं एक कल्पना आली की त्याला आपण कॅलेंडर चालू करून देऊ. मग दांडे सर आम्ही 500 रुपयाचे कॅलेंडर आणले आणि ते चालू केले. आज तीच परंपरा आज 15 वर्ष होत आहेत, ते 500 5000 झाले आणि ती संख्या सुद्धा डबलनी वाढत गेली. त्याचबरोबर त्याला कॅलेंडरवरती तो उपजीविका होऊ शकत नाही, मग त्याला अगरबत्ती, धूप, आलेपाक अशा वस्तू आम्ही त्याला चालू करून दिल्या. तो सकाळी 3 ते 4 तास तो त्याचा व्यवसाय करतो, त्याची त्याची उपजीविका तो एकटा करतो. त्याबद्दल बाळासाहेबचं मनापासून कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज आपण त्यानिमित्त जमलो आहोत. पण आता याच्या अगोदर माझे जे वक्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमचे शिरीष भाऊ उत्तेकर, या ठिकाणी मी कुणालाही म्हणजे अमोलदादा मी कुणालाही फोन केला नसता किंवा मेसेज केला नसता, तुम्ही सगळे एका प्रेमापोटी इथं आलात. शिरीष भाऊंनी सांगितलं माझ्याबद्दल, पण तेवढ्याच ताकदीने शिरीष भाऊ पण ह्या भागात, या प्रभागात काम करत असतात, त्यांचंही समाजात मोठं योगदान आहे. अमोलदादाच्या बाबतीत सांगायला गेलं तर अमोलदादा आणि आम्ही अनेक ठिकाणी अनेक शासकीय, राजकीय, प्रशासकीय आज ही जे तुमचे हाल होत आहेत, ज्या तुम्हाला सुविधा भेटत नाहीयेत, त्या ठिकाणी बाळाचा कचऱ्याचा प्रश्न असा आला दादा, त्यावेळेस शिरीष भाऊ पण उभे राहिले होते आणि अमोलदादा तुम्ही पेपरला बातम्या देऊन त्या अधिकाऱ्यांना सडकावून त्यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून तो प्रश्न मार्गी लावला होता. तुम्हाला माहीत नाहीये, चित्र दाखवताना वेगळं दाखवत आहेत, पण आज जी समाजाला गरज आहे, आज यांनी जे कौतुक केलं, आमचे मित्र रावसाहेब थोरात साहेब त्रिवेणीनगरला हर होणारी धडाधडीनं काम करणारे, नाही दिलं प्रेमाने तर ठोका देऊन करणार, पण करणार, असे आमचे मित्र रावसाहेब थोरात असतील, अमोलदादा भालेकर असतील, शिरीषभाऊ उत्तेकर असतील, आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, आमच्या मी म्हणजे माझ्या तर सगळ्या आईच आहेत, मी सगळ्यांना आईच म्हणून हाक मारतो. माईंनी पण जे काही माझ्याबद्दल सांगितलं, आणि आमचे डॉक्टर साहेब आत्ता 2 दिवसापूर्वी आमची ओळख, 2-3 दिवसापूर्वीची, आणि त्यानंतर तिथं आमची चांगली मैत्री झाली. सांगायचा उद्देश एवढाच आहे, मी काही राजकीय बोलणार नाहीये, पण आज समाजाला खरंच जे तळमळीने काम करतायत, कारण आता चित्र बघतायत अमोलदादा तुम्ही, काम कोण करतंय आणि फोटो कोण काढतंय, श्रेय कोण घेते, मला सांगायची वेळ नाहीये. पण आज जर अमोलदादा काम करत असेल, रावसाहेब जर काम करत असतील, शिरीषभाऊ जर काम करत असेल, तर यांना सुद्धा न्याय भेटणं जरुरी आहे. मला राजकीय कुठल्याच गोष्ट बोलायची नव्हती, पण एक वेळ येते आणि आमच्याबद्दल अपप्रचार केला जातो, हा असा करतो, तसा तसा करतो, तो ह्याचं काम करतो, त्याचं काम. आम्हाला कुणाच्याही कामाची गरज नाहीये. आम्ही कधी कुणा, अमोलदादा सुद्धा एकटाच काम करतो, मी सुद्धा एकटाच काम करतो, रावसाहेब सुद्धा एकटे काम करतो, शिरीष भाऊ पण एकटेच काम करतात. असो, हा राजकीय पाठ असला तरी येणाऱ्या जानेवारीमध्ये मी स्पष्ट सांगतो, ही वेळ पण आलेली सांगायची की येणाऱ्या ह्याच्यात जागृत राहा, कोण काम करतं त्याच्याकडे लक्ष द्या. मी माझ्याबद्दल तर बोलत नाहीये, पण असे माझ्याबरोबर जे माझे सहकारी मित्र आहेत, मी अमोल दादाला फोन केला नाही, तो प्रेमापोटी आला. शिरीष भाऊला फोन केला नाही, रावसाहेबांना फोन केला नाही, माझ्या ज्येष्ठांना केला, माझ्या ज्येष्ठ महिलांना बी केला. जे आले ते सगळे प्रेमापोटी आलेले आहेत. त्या ताईंना सुद्धा माझा वाढदिवस आत्ता त्यांना फोन बघितलं त्यांनी आणि त्या धावत इथं आल्यात. करायचं नव्हतं वाढदिवस, पण ही परंपरा चालू ठेवायची आपल्याला. समाजात अशाही समाज घटकांचं कर्तृत्व कुठेतरी असतं, त्यांना न्याय मिळावा त्यासाठी मी ते दोन शब्द बोललो. आता आपण बाळासाहेबांचं एक विनंती करतो, सगळ्यांना आव्हान करतो, बाळासाहेब असं एकटा दिव्यांग नाहीये, हे डॉक्टर आहेत, हे डॉक्टर आहेत जनावरांचे, पण असे आपल्याकडे ज्याला हातपाय असून ते भ्रष्ट काम करतात, सांगायचा उद्देश आहे. आणि हे दिव्यांग असून हे खूप चांगलं समाजात काम करतात. माझी एकच विनंती आहे समाजात सर्वांना बरं का, कुठेही एखादा दिव्यांग, एखादा अपंग किंवा एखादी गोष्ट विकत असेल तर त्याच्याकडे ती गोष्ट तुम्ही आवर्जून घ्या. एखादा रुपये जास्त गेला तरी चालेल, कारण आपण ॲमेझॉनमधनं खरेदी करतो, आपण ऑनलाईन खरेदी करतो, तिथं आपण पैशाचा विचार नाही करत. पण हे आपल्या हक्काची माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, मेहनती माणसं आहेत, यांच्याकडनं खरेदी करा. यांचं एक कॅलेंडर यांना वर्षभर ती उपजीविका करण्यास त्यांना ते साथ देत असतं. जास्त काही बोलत नाही, कारण तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त इथे एका मेसेजवरती उभा राहिलात, त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता आपण आहे ना सर्वांनी एका ह्याच्यात उभं राहूया आणि एक एक कॅलेंडर हातात घेऊया. ज्यांना घ्यायचंय त्यांनी बाळूकडे कॅलेंडर घेतलं तरी चालेल. आणि
संदीपबद्दल की मी त्याच्याबरोबर नेहमी असते. मला अनुभव आहे की संदीप कसा आहे, त्याला जर एखादा फोन केला की ती 5 मिनिटात लगेच पळतोय. त्याला घरी खायचं बी कळत नाही, त्याला जेवायचं कळत नाही, पाणी पित नाही, तसाच पळायला लागलेला असतो. आज त्याचे वडील वारले तरी सुद्धा तो थांबत नाही, अजून तो करतोच. आज त्याचा वाढदिवस साजरी करायचा नाही म्हणून मला माहित होतं की नुसतंच आपलं त्याची भेट घ्यावी असं म्हणून मी आले होते इथं. पण खरंच संदीप भाऊ सगळ्या वार्ड जेवढा 12 प्रभाग क्रमांक आहे त्या वार्डामध्ये एवढं काम चांगलं करतो तो मुलगा की त्याच्यासारखं कोणीच नाही. तो अधिकाऱ्याला तर असा भांडतो ना की स्वतः त्याच्याबरोबर गेल्यानंतर तिथं त्या अधिकाऱ्याला एवढा भांडतो ना की अक्षरशः तो अधिकारी घाबरून जातो. कधी कधी तर त्याच्याबरोबर असलेले मित्र सुद्धा आहे ना, ते पण म्हणतो मी PA आहे, PA म्हणलं की झालं ते साहेब तर घाबरूनच जातो. खरंच त्याची काम करण्याची ऍक्टिंग आता पुरस्ग्रस्ताला देताना सुद्धा एवढ्या घरोघरी गोळा करत होता मला घेऊन की अक्षरशः का नाही त्याला त्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, पण त्याला आयुष्य द्यावं भरभरून त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि आपल्या महिलातर्फे त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमचे एकनाथ मंत्री त्यांच्यातर्फे पण त्याला हार्दिक शुभेच्छा देते आणि इथंच थांबवते.